अंबाजोगाई तालुक्यासह केज विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या केज, नेकनूर, बीड तालुक्यासह अनेक भागात शेतकऱ्यांनी पाऊस पडताच पेरणी केली. उगवलेले कोवळे पीक पाऊस न पडल्याने वाळत आहेत. अनेक शेतकऱ्यांनी तर पाळी घालून आलेले पीक मोडले. शेतकरी पाऊस नसल्याने हवालदिल झाला आहे. केज विधानसभा मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांनी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, आमदार नमिताताई मुंदडा, अक्षय भैया मुंदडा आदी नेतृत्वाची भेट घेऊन, काकाजी, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, सत्तेत असा की नसा, मुंदडा कुटुंब सतत शेतकऱ्याच्या पाठीशी उभा असते. मुख्यमंत्री, कृषी मंत्री यांच्याकडे आमची शिफारस करा, अशी शेतकऱ्यांनी साद घालताच आमदार नमिताताई मुंदडा यांनी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे व मदत व पुनर्वसन मंत्री मकरंदजी जाधव यांना स्वतंत्र लेखी निवेदने दिली आहेत. निवेदनात केज विधानसभा मतदारसंघातील केज, अंबेजोगाई, बीड तालुक्यातील पेरणी केलेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून दुबार पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. मान्सून पूर्व पाऊस चांगला पडल्याने शेतकऱ्यांनी पेरणी केली, परंतु सध्या पावसाने उघाड दिल्याने पिके वाळू लागली आहेत. बियाणे व खतावर अमाप खर्च केला, आता पिके वाळत असल्याने शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट ओढावल्याने पंचनामे करून दुबार पेरणीसाठी आर्थिक मदत द्यावी, अशी कळकळीची विनंती आमदार नमिताताई मुंदडा यांनी केली आहे. तसेच तात्काळ या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचेही प्रशासनाला आदेश द्यावेत, अशीही मागणी आमदार नमिताताई मुंदडा यांनी कृषी व मदत कार्य मंत्री यांना केली आहे. आमदार नमिताताई मुंदडा यांनी दुसरे निवेदन राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजयजी शिरसाट यांना दिले असून निवेदनात संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना, सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना या तिन्ही योजनेतील लाभार्थ्यांना मागील 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीपासून मानधन मिळाले नसल्याचे लक्ष वेधण्यात आले. निवेदनात आमदारांनी या लाभार्थ्यांना खात्यावर मानधन दिले जात होते, मात्र शासनाने थेट लाभ हस्तांतरण डीबीटी प्रणाली लागू केल्यामुळे सदर प्रणालीत तांत्रिक अडचण निर्माण होत असल्याने सदरचे मानधन गेल्या 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीपासून वितरित झाले नाही. वृद्ध निराधार तहसील कार्यालयाला चकरा मारून त्रस्त झाले आहेत. लाभार्थी आर्थिक अडचणीत सापडले असून त्यांच्या खाण्यापिण्यासह औषध गोळ्यांचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे थेट लाभ हस्तांतरण डीबीटी प्रणाली त्वरित सुरळीत करून लाभार्थ्यांना तात्काळ मानधन अदा होईल या संदर्भात आपल्या स्तरावरून आदेशित करावे, अशी विनंती आमदार नमिताताई मुंदडा यांनी सामाजिक न्याय मंत्री यांच्याकडे केली आहे.
निराधारासह अनेकांना वाटायचे ही बाब तहसील कार्यालयाच्या पातळीवर आहे. मात्र दस्तूर खुद्द अंबेजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे यांनी गेल्या 24 जून रोजी बीडचे जिल्हाधिकारी यांना लेखी पत्र देऊन विनंती केली आहे की डीबीटी पोर्टलवर लाभार्थी यांची नोंद करताना ओटीपी व्हेरिफिकेशन होत नसल्याबाबत. तहसीलदार पुढे म्हणतात, डीबीटी धोरणान्वये लाभार्थी यांची पोर्टलवर नोंद करण्यात येत आहे. सदरील माहिती भरल्यानंतर आधार लिंकला असलेल्या मोबाईल क्रमांकावर ओटीपी येऊन व्हेरिफिकेशन होण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे लाभार्थी अनुदानापासून वंचित राहत आहेत. याचा सर्व रोष तहसील कार्यालयावर येत आहे. त्यामुळे ओटीपी व्हेरिफिकेशनला अडचणी का येत आहेत याबाबत आपल्या स्तरावर मार्गदर्शन व्हावे, अशीही विनंती अंबेजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे यांनी बीडचे जिल्हाधिकारी यांना केली आहे.